लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातून या राज्यामध्ये गेल्या पन्नास वर्षाच्या इतिहासामध्ये जे काम उभा केलं त्या कामाच्या जोरावरती या जिल्ह्यामध्ये, या राज्यामध्ये अनेक साहेबाच्या बोटाला धरून राजकारणाची सुरुवात केली, परंतु पडत्या कालखंडामध्ये साहेबाला बाजूला राहून आपण जे केलेलं पाप आहे त्या पापाची शुद्ध पापाचा हिशोब चुकता करायचं काम आपल्याला निश्चितपणे या सभेच्या निमित्ताने या ठिकाणी करावं लागतंय. मी आपल्याला नम्र विनंती करतो, आपण देशाच्या मोदी सरकारच्या धोरणाच्या विरोधात आपण सर्वजण जाणतोय. या राज्यातील शेतकऱ्याला, देशातील शेतकऱ्याला मोदी सरकारने कोणत्या प्रकारच्या योजना दिल्या. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये स्वाभिमान स्वाभिमानात आयोगाची शिफारस करण्याची जबाबदारी मोदी साहेबांनी घेतली, परंतु गेल्या दहा वर्षामध्ये या राज्यातील, देशातील शेतकऱ्याला गाजर दाखवण्याचं काम निश्चितपणे या मोदी सरकारने केलेलं या राज्यातील शेतकरी जाणतोय. तुम्हा मला सगळ्याला माहित आहे, ज्या वेळेला कांदा बाजारामध्ये पिकतो त्यावेळेला राज्यातून इतर देशातून कांद्याचा आयात केला जातं आणि ज्या वेळेला मार्केटमध्ये कांदा कमी असतो त्यावेळेला निर्यात करायचं धोरण या मोदी सरकारने घेतलेलं असल्यामुळे माझ्या राज्यातील तमाम शेतकऱ्याची वाट लागलेली आपण सर्वजण पाहतो. म्हणून हे जुलमी सरकार जर आपल्याला बदलायचं असेल तर आदरणीय पवार साहेबांचे हात बळकट करण्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. तुम्हाला मला सगळ्याला माहित आहे, आपण गावगाड्यातील सर्व प्रमुख मंडळी आहात. तुम्हाला सर्व नागरिकांना मी विनंती करतो, घरकुलाच्या बाबतीत पंतप्रधान आवास योजनेची सुरुवात गेल्या दोन हजार सोळा साली केली. या राज्यामध्ये एक कोटी सत्तेचाळीस लाख घरं मंजूर केली. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा एक लाख सत्तर हजार पंतप्रधान या घराची मंजुरी दिली. परंतु साहेब, प्रत्यक्षात या राज्यातील, या जिल्ह्यातील आमच्या लाभार्थ्याला गेले दहा वर्ष असे माझा गरीब माणूस त्या ठिकाणी घरकुलाची वाट पाहतोय, परंतु नुसत्याच खोट्या घोषणा करणं, आर्थिक तरतूद करायची नाही, लोकांना फसवायचा धंदा निश्चितपणे हे सरकार करताय. म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला माहित आहे, अहिल्याबाई होळकर योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारने गेल्या दहा वर्षापूर्वी आदरणीय साहेबांच्या बारामतीमध्ये या राज्यातील तमाम धनगर समाजाला त्या ठिकाणी उपोषणाला बसले, नऊ दिवस उपोषण चाललं आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून ज्यांनी काम केलं, या ठिकाणी माझ्या सर्व धनगर बांधवाला आश्वासनं दिली की येणाऱ्या कॅबिनेटच्या निवडणूक मीटिंगमध्ये ज्या पद्धतीने तुमचं आश्वासन आहे त्या आश्वासनाची पूर्तता केली जाईल हा विश्वास त्या ठिकाणी दिला. परंतु दहा वर्षामध्ये माझ्या समाजाला कुठल्याही प्रकारचं काम मिळालं नाही, दहा वर्षामध्ये एकही घरकुल मिळालं नाही. आणि या निमित्तानं अनेक अनेक प्रश्न आहेत, त्या सगळ्या प्रश्नाची सोडवणूक करण्याची जबाबदारी निश्चितपणे आदरणीय पवार साहेब या ठिकाणी घेतील. गेल्या एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी चूक केली.
ज्याची लायकी नव्हती त्याला आपण खासदार केलं. त्याने आपल्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये कुठल्या प्रकारचं विकासाचं काम केलं? केवळ पोलीस स्टेशनच्या जीवावरती राजकारण करणारा धंदा या माणसाने मांडला. कुठल्याही विकासाचं काम या राज्यामध्ये, भागामध्ये निर्माण केलं नाही. मी या ठिकाणी आवर्जून सांगणार आहे, या ठिकाणी रेल्वेच्या प्रश्नाच्या संदर्भात माझ्या भागातील अनेक लोकांनी त्यांना निवेदन दिले, परंतु माझ्या हातून काम होत नाही म्हणून त्यांनी त्या ठिकाणी राजीनामा द्यायची भूमिका केली. इतका नालायक खासदार गेल्या निवडणुकीत आपण त्या ठिकाणी सर्वांनी निवडून दिला. आणि म्हणून बदलत्या काळामध्ये या राज्याची खऱ्या अर्थानं धुरा आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली गेले चाळीस वर्षे या राज्यामध्ये मोहिते पाटील कुटुंबियांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये विकासाचं काम केलं. आणि म्हणून उद्याच्या सात तारखेला पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला प्रचंड बहुमताने विजयी करण्याच्या संदर्भात तुम्हा सर्वांनी प्रयत्नाची पराकाष्ठा करून माणूस असणाऱ्या तुतारीच्या चिन्हावर बटन दाबून त्या ठिकाणी प्रचंड मतानं विजयी करावं अशा पद्धतीच्या आग्रहाची नम्र विनंती त्या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद शिवाजीराव. यानंतरची विनंती आहे माढा नगरपालिकेच्या नगराध्यक्षा मिनलताई साठे, आय काँग्रेस, आणि त्याचवेळी संभाजीराव शिंदे विठ्ठल रुक्मिणी समितीच्या वतीनं साहेबांचं स्वागत करतील. खटके साहेब थोडं उठाय, खटके साहेब त्यांना चालता येत नाही.
सर्वांना नमस्कार. आज माढा लोकसभा महाविकास.